टाकलं त्याच्यात समजा स्फुरद आहे, किती टक्क्याच्या वर मिळत नाही? 100 किलो टाकलं किती मिळालं तुम्हाला? फक्त 100% कुठे गेलं? कुठे गेलं? तुम्ही SSP वापरलं किती टक्के आहे? सुपर फॉस्फेट मध्ये किती टक्के फॉस्फरस? 16%. किती टक्के?
16%.
मी एक गोणी वापरली, एक बॅग, किती मिळालं? 8 किलो. 300 रुपयाला गोणी पडली, भागिले 8, 40 रुपये किलो. काय किलो पडलं? पडलं 40, बरोबर आहे. आता पुढचं मी प्रयोगशाळेत काम केलंय, हा 16% पैकी 11% पाण्यात विरघळतो, वॉटर सोल्युबल, आणि झाडाला मिळत नाही, पण मी गृहीत धरतो, गृहीत धरतो, मिळतो, मिळत नाही, काय मिळत नाही सर. 11% पाण्यात विरघळेल, 5% ऍसिड सोल्युबल आहे, आम्लामध्ये विरघळत. कशामध्ये विरघळत? आणि तुमच्या जमिनीचा pH तर 8.5 पेक्षा पुढे गेला, चुनाची जमीन अल्कली आहे, हे मिळेल का? हे मिळेल का? नाही. म्हणजे 8 मी एक बॅग दिली, याच्यातलं 5.5 किलो पाण्यात विरघळत मिळतो, मी गृहीत धरतो, आणि 2.5 किलो म्हणजे हा कशात विरघळतो? आम्ल. तुमच्या जमिनीत चून आहे, कोण्या शास्त्रज्ञांना मिळतो मी उत्तर मिळतो. मग 2.5 किलो मिळत नाही तर काय किलो पडला आपल्याला? 40 40 80 2 100. 2.5 किलो म्हणजे किती रुपये झालं? 100. 300 रुपयापैकी 100 रुपयाचं खत टाकलंच नाही कोण गृहीत धरतो? मिळायचं तर विशेष पुढचा अजून सांगणार असं गृहीत धरतो. म्हणजे खतानं उत्पन्न वाढते हे मनातून पहिले काढण्यासाठी सांगतो मी. झालं का? आता हे तुम्हाला पाण्यात विरघळणार फॉस्फरस हा फॉस्फेट मॉलिक्यूल मध्ये असतो, झाड या स्वरूपात खात नाही. तुमच्या घरी गहू आहे, खाणार नाही, काय करावं लागेल? पीठ. पीठ खाणार आहेत का? काय करावं लागेल? चपाती. चपाती करावं लागेल. ते काय करायचे? चपाती करावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला फॉस्फेट हे खाणार, याच्यासाठी ह्या मुळाला घेण्यासाठी तुम्हाला H2PO4 phosphoric acid मध्ये याला तुमच्या जमिनीत ऍसिड कुठून? चुनाचं. मग आम्ही थोडे सेंद्रियकडे वळा म्हणतो आधी, नंतर मग सेंद्रिय. मग शेणखत टाका, कोणतंही ऑर्गॅनिक मॅटर टाकलं ते कुजलं, त्याच्यातून ऍसिड बाहेर, दुधाचं दह्यात रूपांतर झालं, काय होतं? आम्ल. इडली डोशाचं पीठ भिजू घातलं, काय होतं?
कुरड्या उन्हाळ्यात घालतात, गहू भिजू घालतात, काय होतो? आंबटपणा.
आंबटपणा.
मग शेणखत टाकलं की तो आंबटपणा येईल आणि याचं विरघळलेल्या स्वरूपात झाडाला मिळेल. ते म्हणतो माझ्याकडे 2 तर बैल, 10 एकर शेती, काय करू साहेब? राहू तू ऊसाची मळी काय टाक,
ऊसाची मळी.
आम्हाला कोण देईल साखर कारखाने, आम्ही खासदार थोडंच व्हायला, आम्हाला कोण देईल गरीब माणसं, तू काहीच करू नको, तू PhD टाक. आलो पुन्हा सेंद्रिय शेती, स्फुरद विरघळणारे जीवाणू 15 रुपये ते द्रवरूपमध्ये आले, आता 50 ला जाईल, काही जास्त लागत नाही. हे टाकल्यामुळं कोणतेही जीवाणू अल्कोहोल तयार करतात, हे याच्यात विरघळतं आणि झाडाला.
सगळ्यात हेच आहे की
आणि मग 15 रुपये पाकिट आहे कशाचं? जीवाणू खताचं.
जेवण.
हे टाकल्यामुळं किती रुपयाचं खत मिळणार आहे? 100. मग दोनच गोष्टी आमच्या समोर, 100 रुपयाचं खत मिळण्यासाठी 15 रुपये खर्चायचे का 15 रुपये वाचवण्यासाठी 100 रुपये गमवायचे?
कर्ज
हा निर्णय कोणी घ्यायचा? शेतकऱ्याने घ्यायचा. कोणी समजलं तर घेणार, नाही तर मग शास्त्रज्ञ म्हणणार 20 ते 25% मिळत नाही. म्हणजे टाकलेलं खत मिळाले का? नाही.
नाही.
पण आम्हाला या दोन्हीपेक्षा 15 रुपये जास्त महत्वाचे वाटतात. 15 रुपये काय महत्वाचे वाटतात? बाकी काय महत्व वाटत नाही.
PhD बरं का सर, सगळ्यांनी PhD म्हणजे हे काम
ते प्रवासाला निघाले, बिस्लरची बॉटल घेतली, केवढ्याला? 20 रुपयाला, बरोबर आहे. 10 रुपयाचं पाणी पिलं आणि स्टेशन आलं, पाहुण्याकडे जायचं, 2 बॅग आहेत, हे वजन कशाला न्यायचं? तिथं स्टेशनला ट्रेनमध्ये बसमध्ये ठेवून देतो.
सेंद्रियचं काम करतो.
त्याच्या मनाला काही वाटत
नाही.
10 रुपयाचं पाणी सोडून देतो. पण उतरता उतरता त्याच्या खिशातला 1 रुपयाचा रोकडा खाली पडून देतो आणि खाली जाऊ नये. अहो उतरायला नको, उतरू. सगळ्याला उतरू बिना झोपू झोपू पाहिजे. किती रुपयाचा रोकडा?
1 रुपया.
10 रुपयाचं पाणी फेकलेलं रे. कशाचं महत्व पटलं यांना? पैशाचं. लोकांना 15 रुपयाचं महत्व पटलं, कोणी आणायला तयार नाही. अनुदान द्या, काही द्या, पण 100 रुपयाचं घेत गेलं होतं. कारण आम्हाला हे डोळ्याने दिसत नाही.
नाही.
यांनी पोराला इंग्लिश मध्ये टाकलं म्हणून हे पोराला टाकते, नापास झाल्यावर कळते हे ढवतं. तोपर्यंत स्पर्धा, यांनी खत टाकलं, मी खत टाकलं, अरे उत्पन्न वाढणार हा एक हा किती ड्रॉबॅक आहे. आता आमची इच्छा आहे जमीन सुधारणा करून अल्कलिनिटी कमी करून याची उत्पादकता काय, याची वापर काय करायचा? खत टाका सांगण्याचा जमाना नाही, खत झाडाला किती मिळतंय हा जमाना.
खत टाकून सांगितलं, येडे काय सांगितलं तुम्ही का गोट्या करतो का? आम्ही तेच करतो. रांगेतो बरोबर मार खाऊन शेती खत आणतो, त्याला महत्व नाही. खताचा कार्यक्षम वापर. तुम्ही ड्रिपवर कशामुळे आले? मुकाट पद्धतीने 100 लिटर जमिनीत पाणी टाकलं, झाडाला 35 लिटरच मिळत, बाकी उंदराच्या बिळात कुठेही जातो. आता ड्रिपनं 100 लिटर पाणी टाकलं तर 90 लिटर झाडाला मिळत. तुम्ही टाकलेलं खत झाडाला किती मिळेल का ते महत्व आहे की नाही? त्याचं महत्व जमलं महत्वाचं. आता हे तरी झाडाला मिळतंय का? नाही. हे तुमच्या मुळाच्या तिथं राहतं आणि हे फॉस्फेट मॉलिक्यूल इथं येतात. हे जागचे हालत नाहीत आणि मूळ यांच्याकडे येत नाही. शेतकऱ्यांनी काय करावं विचार, काय करावं? उदाहरण आम्ही फॉस्फेट मुवमेंट कमी, हे मुळाकडे जात नाहीत आणि मुळं मग एक आहे त्याला पर्याय सेंद्रिय शेती, मायकोरायझा. काय आहे?
मायक्रोरायझा.
मायकोरायझा मुळामध्ये राहतं. कुठं राहतं? असं मुळामध्ये राहतं, मुळामध्ये. आणि मायसीटम म्हणतात बेडकासारखी जीभ बाहेर टाकतात आणि हे फॉस्फेट मॉलिक्यूल वरून झाडाला देतात. मायक्रोरायझा लोकांना करायला सांगतो आम्ही, सेंद्रिय शेती सांगतो. जिथं झालं तिथं बुरखुंड आणायचं आणि आपल्या शेतात टाकायचं, झालं मायक्रोरायझा. म्हणजे याच्यामुळं तुमचं वाढणार आहे मायक्रोरायझामुळे, PSB मुळे तुमचं वाढणार आहे. आणि जिथं 25-30% उपलब्धता आहे तिथं 70% उपलब्धता झाली, तुमच्या खताचं जेवढं होतं त्याच्यापेक्षा ते जास्त
तर काय टाकायचं म्हणलं तुम्ही?
हा
काय शेतात काय टाकायचं?
मायक्रोरायझा
नाही नाही, भरपूर.
लॅबोरेटरी तयार करता येत नाही. आता आम्ही रेशीम उद्योगाला सगळ्याला सांगतो, मायक्रोरायझानं सुपर फॉस्फेट ओढून घेत असतो, बेडकासारखे मुळात राहतो, जी बाहेर टाकतात फॉस्फेट मॉलिक्यूल काय करतात? ओढून घेतात.
ओढून घे.
झाडाला आपलं काम असते ना मेन, म्हणजे जमीन आजारी मायक्रोरायझा घ्यायला तयार, मायक्रोरायझा तयार करता येत नाही. म्हणून काय करायचं, ते मुळातच बसतं. म्हणून आम्ही 10 किलो मका पेरायला सांगतो आणि कुठून तरी इनोक्युलम इर्जन थोडं आणायचं, आपल्या शेतात टाकून द्यायचं, मुळात जाऊन बसतं. बस मका मोठा झाला की चारा घेऊन जा काढायला, आणि खालची बुरखुंड त्याच्या जवळची राजस्व माती थोडी एखादं पोतं काढायचं, बुरखुंड असं तुकडे करून आपल्या शेतात टाकायचं. आपल्या दिलेल्या खताचा कार्यक्षम वापर कसा होईल आणि जमिनीचं आरोग्य कसं सुचेल, हे तुम्ही जर केलं सुरुवात सेंद्रिय शेतीची तरच तुम्हाला उपयोग होईल.
असं सुधारेल.
आणि हे समजण्यासाठी हे सांगणं जरुरीचं आहे. मग तुम्हाला आता मी पर्याय यादी भर जाणार, यादी 100 पर्याय, फक्त एक खताला एकच पर्याय खत, पण खताला सेंद्रियमध्ये 15 पर्याय आहेत. मी आता लिहून द्या 2-3 कोणतंही केलं तरी तुम्हाला तितकंच उत्पन्न मिळणार, उत्पन्नामध्ये घट येणार नाही. चालेल, पण सांगितलं तसं करायचं. मग ट्रेनिंगला जायचं, मग आपल्याकडे आपलं जाणं होत नाही म्हणून लग्नाला एक माणूस पाठवला की जाय रे तू हजेरी लावून ये, आहेर करून ये, हे जमणार नाही. आपले विचार गट पकडा आणि 100% कंपनी तयार करा. आणि हे मिशन वरून राबवायचे, गट तयार करणे, मार्केटिंगसाठी कंपनी तयार करणे, सेंद्रिय निविष्ठा तयार करण्यासाठी गट तयार करणे. तुम्ही विका, तुमचा गट विकू शकतो, कंपनी विकू शकतो. तुम्ही नुसतं सांगा हो, एक साधी गोष्ट सांगतो आता यादीपैकी, गांडूळ पाणी 100 रुपये लिटर विकाय, माहिती आहे का गांडूळ पाणी? मराठी सांगितलं. अहो शिदोड्याच्या आंघोळीचं पाणी, शिदोडाच्या किती तयार करतो तुम्ही रोज 10 लिटर, काय लागतं त्याला?
आंघोळीच
फक्त ते सांगतो नंतर ते यादीत आहे आणि ते सांगावं लागलं आपल्याला.
हो, गेल्या.
तेवढं
बघा, मी तिवई तयार केली लोखंडाची अशी, आणि याला इथं कडी लावली आणि एक माठ ठेवला. काय ठेवला?
माठ.
बस त्याला छिद्र पाडले आणि चिंदीची वात तयार केली, वरून गाठ मारली खाली, अभिषेक पडायला पाहिजे. बस माठात पाणी ठेवलं. पुन्हा दुसऱ्या कडीवर दुसरा माठ ठेवला आणि त्याच्यात किलोभर शिदोड टाकले, 400 एक किलो 40 पैशाला एक किलोभर शिदोड टाकले. त्याला अर्धवट कुजलेली मेथीची भाजी लवकर कुजते दुसरी दिवशी, अर्धवट कुजलेली खाद्यपदार्थ थोडं टाकून द्यायचं. शिदोड तिथले फिरत राहतो आणि अभिषेक होत राहतो याच्यावर. आणि याच्यात नंतर याला पुन्हा छिद्र करायचे आणि पुन्हा चिंदी लावून परत गाठ मारायची, पुन्हा करायचं आणि ते भांड्यात जमा करायचं. शिदोड्याच्या आंघोळीचं पाणी 100 रुपये लिटर विकायचं. नामी घ्यायला आपल्यालाही करता येईल. हसते लोक, हस लोक तुम्हाला असे हसणारच आहेत. तुम्हाला लोक कशाला हसतात, कशाला हसतात हो? मी म्हणालो ना, फवारणी करण्याने त्याला येडं म्हणलं आणि त्याला फ्रेश वाटलं. मी म्हणलं तुम्ही फ्रेश होता, मला माहिती आहे, म्हणलं आपण बसू 1100 रुपये खर्चिले कशासाठी? तुम्ही बिहारी नसताना तुम्ही फवारलं आणि विनाकारण वाढून घेतलं. आणि हा जर भाजीपाला असेल तर काय होईल?
सुरुवात स्वतःपासून करा, 10 गुंठे 5 गुंठे, मग एकर करू आणि 20 एकर 20 एकर शेती झाली आणि मग कंपनी ठरवी काय पाहिजे. रोडून काढा, अजिबात फवारू नका. अहो फवारल्याशिवाय कसं करमत नाही आम्हाला, करमतंय. 100 फक्त त्याच्यात मोहरीचे झाडं टाका. जो पत्ता कोबी जो छिद्र छिद्र बारीक पडते डायमंड बॅक तो सगळा मोहरीवर जातो. मोहरी फ्रेश. सोप्या गोष्टी आहेत, आपण सोप्या गोष्टी सोडतो आणि मोठ्या करायच्या मागे लागतो. घरचं उदाहरण सांगतो आणि मग आता तुम्हाला ठेवून दाखवतो. घरचं उदाहरण हे माझ्याकडे बोलायला यायले बरं का. आम्ही काय करतो, लहान पोरगा ए भाजा भाजा मला बाहेर जाते का पलंगावर जाते उड्या, पलंगावर जाते उड्या, पलंगावर जाते उड्या. आपण हे आमचे पोरग थिन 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 करते, नाही फक्त काही जा तिकडे जातो की नाही. मला जा म्हणा, मला जा म्हणा तुम्ही. पलंगावर जातो उड्या, चेंडू आणतो मी खेळायला, चेंडू बोलायचं भिंतीनं आणतो 2-4 पाहुण्याला मारतो, त्या दंडाला भरून काढून आणतो बाहेर. ते म्हणतो मला हाताला आले का बरं, दगड घेते बाहेर जाऊन गुंगी वाजवते, शाळेची घंटी बोलायच नाही तुम्ही, टन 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 तुम्हाला बोलू देत नाही. त्याच्यावर उपाय होता का? सोपा उपाय सोड, आम्ही तो वापरला नाही. सेंद्रिय शेतीसाठी काय उपाय होता? पाहुण्याला येऊ द्यायचं, आले हा आमचा बंधू वर्गात नंबर 1 हुशार, ढ असू द्या, वर्गात नंबर 1
हुशार.
फक्त परीक्षेत आजारी पडला म्हणून त्याला बंधू वाटतो, नाही तर नंबर 1. ते म्हणते आपल्याला चांगलं म्हणले, याला पुस्तक घेत आहे, नुसतं चित्र काम झालं ना बोलायचं तुम्हाला, तुम्ही घेणं देणं काम सोडलं तुम्ही त्याला ते सांगा किती सोपे सांगा मला, किती अवघडात गेलो आम्ही. आणि रागाव रागाव फवारलो किडे मरावेत म्हणून, डबल टिबल औषध वापरलं फवारत म्हणून, ते आमच्याच अंगावर आलं. आणि साधा आपण त्याला म्हणलं किडे आपण फवारले किडे अजून रागावतो, प्रतिकार आपण फवारतो पुन्हा रागावतो. अरे तू थांबलं फवारू नको ना, कुत्र मागे लागले का आपण त्याला बोलून धोंडवतो, पुन्हा अंगावर येतो, थोडा वेळ थांबा, ते जवळ येतो थांबतो. सेंद्रिय शेतीमध्ये हेच आहे. आणि मेन उद्देश विषारता कमी करणे, जमिनीचं आरोग्य सुधारणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढणे, सेंद्रिय प्रमाणीकरण करून तुम्हाला पहिला दलालाला पैसा सगळे माल घ्यायचा, तपासायचा, सेंद्रिय सेंद्रिय म्हणजे काय, आता तसं नाही केलं, त्यांचा उद्देश ठेवला प्रमाणीकरण वाढवा, तुमच्या जमिनीला प्रमाणीकरण होतं, स्टँडर्डायझेशन आणि एक्सटेन्शन ऑफ स्टँडर्डायझेशन आपली उद्देश म्हणजे तुमची जमीन 1 एकर प्रमाणित झाली, काही उत्पन्न घ्या सेंद्रिय, तुमच्या एरियातलं पीक घ्या, कंपनी ठरवेल की सगळे मिळून एक करा, आपल्याला याची डिमांड आहे, आपल्याला कोबीची डिमांड आहे, आपल्याला मिरचीची डिमांड आहे, आपल्याला जी डिमांड आहे तुम्हाला बाजारामध्ये सेंद्रिय तयार करा आणि विका. बघा, बेबी कॉर्नचा गट तयार केला मागच्या वेळेस. बेबी कॉर्न म्हणजे एवढालीच मक्याची कणीस असते, खाली तरी गोड असते. भाजी 400 रुपये प्लेट आहे. हा नाही नाही नाही, बेबी कॉर्न, बेबी मका एका झाडाला 5-5 6-6 कणस येतात, कणीस एवढंच असतं, कणीस एवढंच असतं.
बेबी.
स्वीट कॉर्नपेक्षा स्वीट कॉर्न मोठं कणीस असतं, एवढंच असतं, मस्त गोड.
बेबी म्हणजे छोट.
बेबी म्हणजे छोटं, 5-5 6-6 कणस. आम्ही 10-10 गुंठे सगळ्याला द्यायचो आणि सगळ्याला एका दिवशी काढायचे आणि 5 हॉटेलला पाठवायचे.
कवळी मका.
बेबी कॉर्न 8 दिवसात, 8 दिवसात थोडे गिऱ्हाईक येते त्यांना, त्यातले काही 10%, 5%, 4% तर लोक बेबी कॉर्न मागित असतात, ज्यांना माहिती आहे मागतात मोठ्या हॉटेल. बस तुम्हाला 5-5 किलो द्यायचे, 50 शेतकऱ्या सांगितलं तुम्हाला 40 रुपये किलो आता फिक्स. काय किलो? 40. चांगलं आहे म्हणजे,
शाश्वत.
पण आम्ही सांगतो त्या दिवशीच काढायचं, कारण दुसरी दिवशी काढले की कंपनी काय जवळ थोडी ठेवणार, डायरेक्ट सप्लाय पॅकिंग करा. आज शेवगा कुठून येतो माहिती आहे? तुम्ही इथं पैठणचे माहिती आहे, सगळ्या धाब्यावर शेवग्याशिवाय भाजी चालत नाही, 50% शेवगा चालतो. कुठून येतो? आपण का नाही करत? उस्मानाबादून शेवगा येतो, 10-10 किलोचे गठ्ठे बांधून धाब्यावर नुसतं फेकून देतात, पुढच्या वेळेस पैसे घेऊ, तुम्ही नुसतं विका. 250 रुपयाला आहे. चिकन हंडी 350ला आहे, शेवगा हंडी 380ला आहे. नाही नाही, उस्मानाबाद ठीक आहे, धाराशिव करून त्यांनी केलं आपलं, ते आपले शेतकरी आहेत, आपण का नाही, आपल्याला व्हॅल्यू आहे. आणि म्हणून 5 मुख्य उद्देश ठेवून जमिनीचं आरोग्य सुधारणे, सॉइल हेल्थ नंबर 1, मानवाचं आरोग्य सुधारणे, अन्न प्रदूषण कमी करणे, हवा प्रदूषण कमी करणे, बरोबर आहे, निविष्ठांचा कार्यक्षम वापर करणे, निविष्ठा उत्पादन करण्यासाठी गट तयार करणे, सेंद्रिय माल विक्रीसाठी कंपनी तयार करणे आणि उत्पादन खर्च कमी करून निव्वळ नफा वाढविणे. 5,000 रुपये खर्च करून 10,000 रुपये उत्पादन काढणाऱ्या शेतकऱ्यापेक्षा 3,000 रुपये खर्च करून 9,000 रुपये उत्पन्न काढणारा शेतकरी हुशार.
समजलं का काही लोकांना?
हो.
5,000 रुपये खर्च करून 10,000 रुपये उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्यापेक्षा 3,000 रुपये खर्च करून उत्पन्न कमी 9,000 उत्पन्न काढणारा शेतकरी, कारण 10,000 करणार, त्याच्यावर काय शासनाची योजना आहे ते सांगणार आणि फवारणीला काय पर्याय आहे ते सांगणार आणि त्याच्यावर तुम्हाला करणार, तरच तुम्ही करणार. तुम्ही म्हणता हो सांगायला फवारणी करू नका, काय करू सांगा ना, सांगावं ना. अहो साधे उपाय होते हो साहेब. चांगली संस्कृती होती आपली, चांगली संस्कृती होती. आणि असं असं काही पहिले आमची नमस्कार राम राम माझ्या हातावर होतं. आम्हाला हे पटलं नाही. फॉरेन कल्चर कोणता English medium school shake hand. माझे 50,000 जंतू याच्या.